स्वातंत्र्य सेनानी गोरख हुलाजी महाजन न्यू हायस्कूल व श्री शिवराम लक्ष्मण माळी कनिष्ठ महाविद्यालय Taloda येथे नुकतेच प्राचार्य प्राध्यापक श्री अमरदीप अरुणकुमार महाजन यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र शासन अभियानाअंतर्गत माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत शाळेत माजी विद्यार्थ्यांकडून गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न झाला. यात माजी विद्यार्थी रोहन माळी, जयेश पाटील यांच्यातर्फे शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. सर्वप्रथम विद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक श्री अमरदीप अरुणकुमार महाजन यांच्याकडून दात्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी जयेश पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले व नंतर अध्यक्षीय भाषणात प्राचार्य प्राध्यापक श्री अमरदीप अरुणकुमार महाजन यांनी विद्यार्थ्यांना सांगितले की या दात्यांनी तुम्हाला हात देऊन पुढे येण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे असे सांगत शिक्षण घेताना कधीही गरिबीची पळवाट आणू नये. ज्याची शिकण्याची इच्छा असेल त्यांना पुढे असे अनेक मदतीसाठी दाते भेटतील असे सांगितले व शिकण्याची संधी कधीही सोडू नये असे विद्यार्थ्यांसमोर मत त्यांनी मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री शशील पाडवी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक श्रीमती RR Chavan यांनी केले.
नव्वद अशा माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धात्मक उपक्रमांमध्ये आज एक चांगला कार्यक्रम विद्यार्थ्यांच्यासाठी आपल्याच विद्यालयातनं महाविद्यालयातनं उत्तीर्ण होऊन त्यांची स्वप्नपूर्ती झालेले, करिअरच्या उच्च शिखरावर पोहोचलेले आपले माजी विद्यार्थी आदरणीय जयेश भाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी जे आज Taloda तालुक्यातील पोस्ट ऑफिसला पोस्ट मास्टर म्हणून जे सेवा देत आहेत, यांनी नुकत्याच थोड्या वेळापूर्वी आपल्या समोर त्यांची याची देही याची डोळा अनुभवलेली शाळा आणि त्यातनं संस्कारांची शिदोरी घेऊन स्वतः यशस्वी झालेल्याची यशोगाथा त्यांनी व्यक्त केली. आणि एवढंच नव्हे तर तुम्हा विद्यार्थ्यांना देखील हात धरून पुढे येण्याची एक संधी दिलेली आहे, ती म्हणजे शालेय उपयोगी तुम्हाला कायमस्वरूपी 100 बका उससे अच्छा है एक लिखा या प्रेरणेतनं तुम्हाला लिहिण्यासाठी सुंदर अशा वह्या आणि पेन भेटवस्तू म्हणून आज तुमच्यासाठी आणलेला आहे. त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार न मानता ऋणी राहू इच्छितो. कारण क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि अशा त्यांच्यासारख्या शिक्षणाच्या प्रवाहामध्ये विद्यार्थ्यांना वंचितांना आणण्यासाठी जे त्यांनी भगीरथ प्रयत्न केले, त्यांच्यामुळे आज मुलं शिकू शकत आहेत आणि पुढे जाऊ शकत आहेत, ही पिढी टिकू शकत आहे, जे स्वप्न होतं ते खरोखर आज आपण जगत आहोत आणि ही इतकी सुंदर संधी जी शाळेमध्ये आपल्याला शिकण्यासाठी आपल्याला वह्या चांगल्या मिळतात, पेन चांगले मिळतात आणि तेही आपल्यातनं म्हणजे मोठे दादा आपल्याला ही भेट देतात, तर यासारखी सुंदर भेट यापेक्षा कुठली असूच शकत नाही असं मला वाटतं. सामाजिक बांधिलकी म्हणून, शाळेविषयी आत्मीयता म्हणून आपणच या शाळेचा एक अविभाज्य भाग आहोत आणि पुन्हा पुन्हा या प्रवाहामध्ये, या सुंदर अशा आकंठात बुडून जाणाऱ्या शिक्षण प्रक्रियेमध्ये आपण नेहमी येत राहावं असं त्यांना वाटतं आणि म्हणून आम्ही हाक मारली आणि त्यांनी ओ दिली आणि फक्त ओ नाही दिली तर अगदी तळमळतेने वेळात वेळ काढून त्यांनी तुमच्यासाठी हे सर्व शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिलं. त्याबद्दल पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी सर्वांना शुभेच्छा देतो.